विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल मा
खरंच आदरणीय संदीप सर, आपण माझ्यासाठी विठ्ठल आहात. मला पहिला जन्म माझ्या आईने दिला, परंतु हा माझा दुसरा जन्म जो आहे तो आपण दिलात. मी आज जो पण आहे ते आपल्यामुळेच आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांसमोर काही प्रसंग सांगावेसे वाटतात आणि सर, आपण माझ्यासाठी विठ्ठल का आहात याबद्दलही आपल्याला सांगावेसे वाटते. एक तरुण, लग्न होऊन अगदी सहा महिने झाले होते. सुखाचा संसार चालू होता. त्यातच एक आनंदाची बातमी मिळाली. मी बाप होणार होतो. सगळं काही अगदी सुरळीत चाललेलं होतं. माझ्या पत्नीला माहेरी सोडून मी परत गावी जात होत जात असताना एका भरधाव ट्रकने मला उडवले. अगदी होत्याचं नव्हतं झालं. सव्वीस वर्षाचा मी या अपघातामध्ये पूर्णपणे लुळा हो लुळा झालो. मानेखालचा भाग लुळा पडला. एक मांसाचा गोळा जाऊन पडलो होतो. शरीर एकदम बंद पडलं होतं. अंथरुणावरती पडून राहू लागलो. आठ बाय दहाची रूम हेच माझं विश्व होतं. अंगाला जखमा, कोणत्याही प्रकारची संवेदना नव्हत्या. शरीराला मुंग्या लागायच्या. सर्व काही संपलं होतं. डॉक्टरांनी देखील सांगितलं, हा जास्तीत जास्त सहा महिने जगेल. सर्व नातेवाईक नातेवाईकांनी माझी साथ सोडली होती. सर्वांना वाटायचं, जर आपण याच्याशी संबंध ठेवले तर तो आपल्याला पैसा मागेल. लोक माझ्या घरी पाणी देखील प्यायचे नाहीत. खूप वाईट वाटायचं.
अशा वेळेस आपण माझ्या मदतीला देवदूतासारखे धावून आलात. तुम्ही डी वाय एस पीचं ट्रेनिंग संपवून मला भेटायला आलात. माझी ही परिस्थिती पाहून आपलेही डोळे भरून आले, आपणालाही गहिवरून आले. याच वेळेस आपण एक वाक्य बोलून गेलात. त्या वाक्यामुळे माझे जीवन बदलले. ते वाक्य होते, राज, तू आयुष्यभर बसून खा, मी तुला सांभाळायला तयार आहे. तुमच्या या वाक्यामुळे मी आज जिवंत आहे सर. कारण त्यावेळेस माझी परिस्थिती खूप बिकट होती. आई दुसऱ्याच्या खानावळीत भांडी घासायची आणि तेथील राहिलेलं अन्न ते घेऊन यायची आणि आम्ही ते खायचं. अशी आमची दिनचर्या असायची. सकाळी आठ वाजता आई मला चहा आणि पाव खालू खाऊ घालायची आणि जायची आणि बारा वाजता परत यायची. नंतर ती चार वाजता जायची. परंतु मला दिवसभर घरी बसून असल्यामुळे करमत नसायचं, म्हणून मी संध्याकाळी आई मला घराच्या बाहेर रोडच्या कडेला व्हीलचेअरवरती बसवायची आणि जायची. अतिशय बिकट परिस्थिती, दाढी वाढलेली असायची. लोक, मी रस्त्याच्या कडेला बसलेलो असायचं, लोक भिकारी समजून मला भीक द्यायचं. एक पोस्ट ग्रॅज्युएट मुलगा, पुणे विद्यापीठातून पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आणि माझ्यावरती अशी परिस्थिती आली होती. खूप वाईट वाटायचं. परिस्थितीचा खूप कंटाळा यायचा. या परिस्थितीला कंटाळून दोन वेळा जीवन संपवण्याचा प्र अयशस्वी प्रयत्न केला. अशा वेळेस आपण आलात आणि मला म्हणालात, राज, तू आयुष्यभर बसून खा, मी तुला सांभाळेल. या शब्दाने मी उभारी घेतली आणि मी नव्या एका जीवनाची सुरुवात केली. कारण माझ्या उदरनिर्वाहाचा आणि राहण्याचा प्रश्न मिटला होता सर. म्हणून तुम्ही माझ्यासाठी विठ्ठल आहात. आपण आपल्या डॉक्टर मित्रांच्या ओळखीने स्टेमसेल नावाची थेरपी केली. या थेरपीमुळे मला बराच फरक पडला. माझ्या माझे स्पर्शज्ञान वाढले, माझ्या हातापायाला संवेदना आल्या. अशा अनेक शस्त्रक्रिया आणि उपचार याच्या माध्यमातून मी बरा होऊ लागलो. माझ्यात प्रगती झाली, मला बसता येऊ लागलं. म्हणून मी आपल्याकडे एक विनंती केली की सर, मला आता बसता येतं आहे. मी आपल्याकडे शिकवणे घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळेस आपण क्षणाचाही विलंब न लावता मला शिकवणीसाठी दोन रूम घेऊन दिल्यात आणि तिथून माझ्या प्रवासाला सुरुवात झाली. हा शिकवणीचा प्रवास दोन मुलापासून सुरू झाला. एकाच वर्षात त्या दोन दोन मुलांची दोनशे मुलं झाली आणि दोन वर्षामध्ये माझ्याकडे पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी आणि एकवीस शिक्षक काम करायचे. हे जीवन जे बदललं होतं ते फक्त तुमच्यामुळे बदललं होतं, म्हणून तुम्ही माझ्यासाठी विठ्ठल आहात. हे माझं बदललेलं जीवन बघून माझी माय माऊली सुखावली होती. ती खूप आनंदी असायची, परंतु सतत तिच्या मनामध्ये एक खंत असायची की माझ्या मुलाचं कुटुंब जे अस्ताव्यस्त झालेलं आहे ते एकत्र यावं. तिची खूप इच्छा असायची. त्यामुळे ती सतत म्हणायची की या प्रसंगी जर तुम्ही नवरा बायको एकत्र असता तर मला खूप आनंद झाला असता. याही प्रसंगी तुम्ही माझा माझा परिवार एकत्र करण्यात मला सहाय्य केले. माझ्या आयुष्यात मला कधीही वाटलं नव्हतं मी माझ्या मुलीला भेटेल, मी तिला पाहेन. मी असाही कमनशिबी बाप होतो. मुलीचा जन्म झाला आणि मी इकडे अंथरुणाशी खिळून होतो. खूप वाईट वाटायचं. माझं कुटुंब एकत्र करण्यात आपला आपला खूप मोठा वाटा आहे, म्हणून तुम्ही माझ्यासाठी विठ्ठल आहात सर. आपल्या भक्कम साथीमुळे मी दोन शाळा सुरू करू शकलो. आज या दोन शाळा मी अतिशय जबाबदारपणे पार पाडत आहे आणि यापुढेही आपल्या आशीर्वादाने पार पाडत राहीन. अजून एक प्रसंग मला आवर्जून सांगावा असं वाटतो. ज्या माऊलीने मला अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये खंबीरपणे सांभाळले, ती माऊली शेवटी जाताना म्हणून गेली, मला आत्ता कोणतीही चिंता नाही, मरण आले तरी आनंदाने स्वीकारेल, कारण तिचं कुटुंब एकत्र आलं होतं. माझ्या मला एक मुलगा झाला होता. ती खूप खुश असायची, खूप आनंदी असायची. शेवटी आम्ही तिला विमानाने फिरवलं, तिला देवदर्शन केलं. हे सर्व शक्य झालं सर फक्त आपल्यामुळे. त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी विठ्ठल आहात. आज अशा या मंगलदिनी आपल्या सर्वांच्या साक्षीने माझे मित्र, माझे दैवत, माझे पालक, माझे गुरु, माझा विठ्ठल आणि त्यांना साथ देणाऱ्या माऊली रूपी आमच्या वहिनी आदरणीय डॉक्टर रजनीताई या दोघांचा सन्मान करण्याचं भाग्य मला लाभले आहे. आदरणीय सर आणि मॅडम, आपण आपल्या या शिष्याला शिष्याच्या विनंतीला मान देऊन हा सन्मान स्वीकारावा आणि माझ्यासारख्या असंख्य लोकांची सेवा आपल्या हातून व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपणाला दोघांनाही उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.